श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे, असा हा सुंदर श्रावण महिना. श्रावण महिना हा हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र व महत्त्वाचा असा मानला जाणारा महिना आहे. या महिन्यामध्ये अनेक सण व उत्सव साजरे केले जातात. या महिन्यात घरातील वातावरण अगदी प्रसन्न असते. या वर्षीचा पवित्र असा श्रावण महिना वर्षांनी आला असून या वर्षीच्या श्रावणाची संपूर्ण माहिती समजून घेऊया. जय नरहरी, हर हर महादेव. मी सौ दीपाली भांडेकर मेहकर वरून आपल्या आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करते आणि पवित्र अशा श्रावण महिन्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. बहात्तर वर्षानंतर श्रावणाची सुरुवात होणार सोमवारी. देवाधिदेव महादेवाची आराधना भाविक वर्षभर करीतच असतात, पण महादेवाला श्रावण महिना सर्वात प्रिय मानला जातो. या महिन्यात दर सोमवारी विशेष अभिषेक, पूजा, आराधना केली जाते. यंदा एकाहत्तर वर्षानंतर हा दुर्मिळ योग आला आहे. श्रावणाची सुरुवात व शेवट सोमवारीच होणार आहे. एकोणीसशे त्रेपन्न या वर्षी आला होता असा योग. यंदा श्रावणाला पाच ऑगस्ट सोमवारी सुरुवात होत आहे, तर सांगता दोन सप्टेंबर सोमवारीच होणार आहे. तीन सप्टेंबरला श्रावणी अमावस्या आहे. श्रावणाच्या पहिल्याच दिवशी सोमवार येण्याचा हा एकाहत्तर वर्षानंतरचा अतिशय दुर्मिळ योग आहे. यापूर्वी सोमवार दहा ऑगस्ट एकोणीसशे त्रेपन्न श्रावणाला सुरुवात झाली होती, तर आठ सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्नला शेवटचा सोमवार आला होता. आराधनेचा काळ. श्रावण महिना हा अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची आणि देवी पार्वतीची आराधना केली जाते. महादेवांना समर्पित असणारी विविध व्रतवैकल्ये याच महिन्यात केली जातात. या श्रावण महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, विनायक चतुर्थी, संकष्ट चतुर्थी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी व कालाष्टमी असे सण उत्सव आहेत. तर श्रावणातील मंगळवारी मंगळागौर ही साजरी केली जाते. अठरा वर्षानंतर यंदा पाच श्रावणी सोमवार येणार आहेत. यंदाच्या श्रावणाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पाच श्रावणी सोमवार असणार आहेत. यामुळे भाविकांसाठी ही पर्वणीच ठरणार आहे. याआधी असा योग दोन हजार सहा या वर्षी आला होता. मागील वर्षी दोन हजार तेवीसला अधिक मासामुळे श्रावण दोन महिने होता. या काळात आठ श्रावणी सोमवार आले होते. यंदाचे श्रावणी सोमवार: पहिला सोमवार हा पाच ऑगस्ट, दुसरा सोमवार बारा ऑगस्ट, तिसरा सोमवार एकोणावीस ऑगस्ट, चौथा सोमवार सव्वीस ऑगस्ट, तर पाचवा सोमवार हा दोन सप्टेंबर रोजी येणार आहे. तर आजची ही माहिती आपणास कशी वाटली ते कमेंटमध्ये अवश्य सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या सणाच्या माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय नरहरी, हर हर महादेव.